श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय 31वा, भाग 1. स्वामींनी नागभीड तोळादवरून आपला मुक्काम हलवला व पुढील प्रवासास सुरुवात केली. बरोबर सीतारामबुवा पण होते. प्रवासात भिक्षान्न मिळाले नाही, त्यामुळे सर्व प्रवास हा भिक्षान्नाशिवाय केवळ उकडलेले मूग व दही यावर चालू होता. संन्याशाने आप्तांकडून अन्न स्वीकारू नये अशी शास्त्राज्ञा असल्याने सीतारामाकडून भिक्षान्न कसे स्वीकारणार याकरिता महाराज उकडलेल्या मुगाचे सेवन करत असत. मूग हे अन्नात गणले जात नाहीत, तर तो फलाहार समजला जातो. म्हणून फलाहार स्वरूपी मुगाचा स्वामींनी स्वीकार केला. मिठाशिवाय महिनाभर दोघांनी मूग खाऊन काढला. असा प्रवास करून दोघेजण शके 1831 इसवी सन 1909 ज्येष्ठ महिन्यात पवनीस पोहोचले. वैनगंगेत स्नान करून महाराजांनी वैनगंगा मातेचे स्तुतिकवन गायले. पवनी ग्राम अतिशय सुंदर असे आहे. त्याचा इतिहासही जुना आहे. भंडारा जिल्ह्यातील 50 मैल दूर असणारे नागपूर शहर याचा उल्लेख पुराणामध्ये पद्मावतीपूर असा आहे. पापनाशिनी वैनगंगा नदीत स्नान करून महाराज मनात काहीतरी योजून जलाबाहेर आले व किनाऱ्यावरच आश्रय घेतला. येथे विद्वान वैदिकांची घरे जास्त असल्याने या वैदिकांचा वेदघोष ऐकण्यासाठी दूरवरून लोक येथे येत असत. पवनी गावाच्या दक्षिणेस उमरेड भिवापूर हा दाट झाडीचा परिसर होता. गावात दणकट किल्ला, बुरुज होते. परिसरामध्ये अनेक मंदिरे होती. नदी किनारी अनेक सुंदर घाट होते. येथील वैजेश्वराचे शिवमंदिर, मुरलीधर दत्त मंदिर हे साधू संन्याशांच्या आश्रयासाठी सोयीस्कर होते. येथील परिसर शांत, रमणीय, टेकड्यांनी वेढलेला होता. येथील शांत गंभीर वातावरणामुळे मनाला प्रसन्नता मिळेल. संपूर्ण परिसर अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झाला होता. महाराजांना येथे आपला 19वा चातुर्मास करावा असे वाटले. ते वैजनाथ मंदिरात वास्तव्यास आले, परंतु तेथे कोणीही आस्थेने त्यांची विचारपूसही केली नाही. सर्वजण बेफिकीरपणे वागत होते. लोकांनी महाराजांना उपद्रव देण्यास सुरुवात केली. महाराज इथे 3 दिवस राहिले व कंटाळून श्री दशपुत्रेंच्या विठ्ठल मंदिरात आले. वैजनाथ मंदिरातील लोक अत्यंत उर्मट, उन्मत्त वर्तन महाराजांबरोबर करीत, तरीही स्वामी शांत राहत. महाराज नाईकांच्या घरी भिक्षेस जात, भिक्षा करून परत विठ्ठल मंदिरात येत. नाईक हे दक्षिणी ब्राह्मण नसून गुजराती आहेत हे कळताच त्यांनी भिक्षा तशीच ठेवली. दुसऱ्या दिवशीही असेच घडल्याने उपाशीच राहणे भाग पडले. काय करावे हा प्रश्न महाराजांपुढे उभा राहिला.
तिसऱ्या दिवशी भट नावाच्या एका गृहस्थाच्या घरी ते भिक्षेसाठी गेले असता भिक्षेऐवजी प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. आपण कोण, कोठले, कुटुंबात माणसे किती, संन्यास घ्यायचे कारण काय, असे स्मशान वैराग्य का आले, संन्यास घेऊन किती दिवस झाले, पंथ कोणता, एवढी प्रश्नांची सरबत्ती चालू असतानाही महाराज शांतच राहिले व भटांकडे पाहून स्वामी म्हणाले, दाराशी अतिथी आल्यावर भिक्षा घालणे ही गृहस्थाघरची रीत असते. अतिथीची किती विचारपूस करावी. एवढ्यात त्या भटांची विवाहित कन्या बाहेर आली व तिने महाराजांना पाहता क्षणी ओळखले व ती म्हणाली, बाबा, हे तर श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज आहेत. हे वाडीचे असून प्रत्यक्ष दत्ताचे अवतार आहेत. त्यांना का प्रश्न घालताय? असे म्हणून तिने दुःखी होऊन महाराजांचे चरण धरले. सर्व लोक आश्चर्याने पाहू लागले. ब्रह्मावरती स्वामींची झालेली भेट आठवून उमाबाईचे डोळे पाणावले. त्यांनी स्वामींना आत या असे म्हटले व सर्वांना स्वामींचा परिचय करून दिला व गुरुचे मोठेपण गुणगान ती गाऊ लागली. सर्व मंडळी दुःखी झाली व सर्वांनी स्वामींची क्षमा मागितली व सर्वांनी प्रेमाने स्वामींना भिक्षा वाढली. स्वामी तेथील विठ्ठल मंदिरात मुक्कामास गेले. उमाबाईंना गुरूंची सेवा करण्यास मिळेल म्हणून आनंद झाला. विठ्ठल मंदिरात जाऊन तिने झाडलोट केली, मंदिर स्वच्छ केले. आपल्या गुरूंची स्तुती त्या लोकांजवळ करू लागल्या. स्वामींची कीर्ती ऐकून लोक मंदिरात जमू लागले. दूरदूरवरून लोक दर्शनास येऊ लागले. चातुर्मास आता सुरू होणार म्हणून महाराज पवनीस आले. पवनीच्या लोकांनी महाराजांची चौकशी केली. स्वामी आलेत कळताच तेथेही लोकांची गर्दी उसळली. स्वामींबरोबर या चातुर्मासात गांडाबुवा, सीताराम महाराजही होते. रोज स्वामींच्या दर्शनार्थ लोकांची गर्दी होत होती. दिवसेंदिवस संख्या वाढत जात होती. भक्तगणांच्या उत्साहाला उधाण आले होते. भक्तांच्या राहण्याची, जेवणाची व्यवस्था ठेवण्यात नाना दशपुत्रे, काळीकर मदत करत असत. सद्गुरूंवर त्यांचीही नितांत श्रद्धा होती. सीताराम बुवा सर्व व्यवस्था चोख पाहत असत. भोजनाच्या व्यवस्थेत कधीही कमतरता पडत नसे. जणू अक्षय पात्र प्राप्त झाले आहे असे सर्वांना वाटे. रोज 1000-1,500 पानं होत असे. महाराज स्वतः पंक्तीत फिरून आग्रह करत. धर्मबाह्य वर्तनाला येथे परवानगी नसे. जे लोक दर्शनास येत ते काही ना काही घेऊन येत. स्वामींपुढे रोज प्रसाद, पैसे यांचा ढीग पडे. पैसे जेवण खाण्यात वापरले जात. सीताराम बुवा सर्व उस्तवार करीत. शास्त्री, प्रवचनकार, कीर्तनकार, हरदास येऊन कीर्तन, भजन, पुराण कार्यक्रम चालत. त्या सर्वांना भरपूर बिदागी दिली जाई. जे धन शिल्लक राही त्यामधून सुवासिनींना लुगडी, खण, ब्राह्मणांना धोतर, दक्षिणा दिली जात असे. सीताराम बुवा सर्व व्यवस्था करत असत. एकदा वाडीहून दत्तू वामन पुजारी, वामनराव भट, अंतू नरहर पुजारी ही मंडळी आपल्या बायकांना घेऊन 2 महिने महाराजांच्या सेवेसाठी पवनीस आली होती. या सर्व भक्तमंडळींनी वाडीहून येताना पादुकांवरील गंधलेपन, करवतकाठी छाटी व तुळस मंजिरी घेऊन आली होती. महाराजांना भेटून चरणाला वंदन करून आणलेला प्रसाद स्वामींना देऊ केला व दीक्षित स्वामींची व दर्शनाची इच्छाही महाराजांना सांगितली. महाराजांनी सर्वांची प्रेमाने चौकशी केली व सर्व मंडळींची सोय केली. पवनीमध्ये श्रीमंत मंडळीही भिक्षा घालत असत. ते पाहून वाडीच्या मंडळींना आपणही भिक्षा घालावी असे वाटून सर्वांनी 100 रुपये गोळा केले व गुरुरायांपुढे नेऊन ठेवले व या सेवेचा स्वीकार करावा व आम्हाला धन्य करावे अशी प्रार्थना केली. महाराज त्यांना म्हणाले, आपणा सर्वांवर सद्गुरू कृपा आहेच, तरी रोज होणारी भिक्षा आपलीच समजावी, या पैशाची जरुरी नाही. परंतु वाडीकरांनी पुन्हा विनवणी केली की या विदुरा घरच्या कण्या समजा, गरिबा घरच्या दूधभात स्वीकारावा. ही विनवणी ऐकून महाराजांनी ते पैसे सीतारामबुवांकडे देऊन यांची भिक्षा होऊ द्या, सर्व ग्रामस्थांना विनंती करा, वाडीच्या गुरुद्वादशीच्या प्रसादासाठी जमावे. घरी चूल कोणीही पेटवू नये. अबालवृद्ध लहान थोर सर्व स्त्री पुरुषांनी प्रसादासाठी यावे. महाराजांच्या आज्ञेनुसार सीतारामबुवांनी सर्वांना आमंत्रण केले. दुसऱ्या दिवशी सीतारामबुवांनी अन्नपूर्णेची पूजा केली, आरती केली व प्रसादावर स्वामींची छाटी मागवून ती टाकली. देवळापुढे पटांगणात चौफेर भोजनाच्या पंक्ती बसवल्या. खीर, लाडू, शिरा, भात आग्रहाने वाढला गेला. महाराज स्वतः पंक्तीत फिरून सर्वांना प्रसाद ग्रहण करावा म्हणून प्रेमाने सांगत होते. पंक्तीत बसून महाराजांनीही सर्वांबरोबर भिक्षा ग्रहण केली. सर्वांना आनंद झाला. 4-5 हजार पाने जेवली. सर्व लोकांना गुरुचरित्रातील प्रसंग आठवला. 3 पात्राच्या सामुग्रीत नृसिंह सरस्वतींनी हजारोंना जेवू घातले. तसेच स्वामींनी 100 रुपयामध्ये हजारोंना जेवण दिले. हा चमत्कार पाहून लोकांची खात्री झाली की स्वामी श्री दत्तगुरूंचेच अवतार आहे. वाडीच्या मंडळींनी महाराजांना एकटे आहेत असे पाहून दीक्षितांच्या निरोपाची आठवण करून दिली व वाडीत येण्याचा आग्रह केला. आपल्या प्रिय शिष्याचा निरोप ऐकून महाराजांच्या डोळ्यात पाणी तरळले. दीक्षित महाराजांनी संन्यास घेतल्यानंतर जन्मभर संन्यास धर्माचे कडक नियम पाळले. चुकूनही कधी ते द्रव्याला स्पर्श करत नसत. कधीही कोणाची निंदा स्तुती करीत नसत. राग कोप पूर्ण विसरून सर्वांशी प्रेमाने वागत. आपल्या परमाराध्य गुरुवर त्यांचे अपार प्रेम होते. दीक्षितांचा वाडीस या हा निरोप ऐकून स्वामींना भरून आले व निरोपाचे उत्तर काय द्यावे असा त्यांना प्रश्न पडला. पूर्वीही असा निरोप दीक्षित स्वामींनी पाठवला होता. तेव्हा महाराजांनी कळवले होते की पुजारी वर्गाला जे सांगायचे शिकवायचे आहे ते सांगून झाले आहे. आता माझ्याकडे या उपर काही सांगणे नाही. त्यावेळी महाराजांचे वाडीऐवजी उत्तरेकडे जाणे झाले होते.
वाडीमध्ये पुजाऱ्यांच्या वागण्याचा अतिरेक झाला किंवा जेव्हा संकटे आली तेव्हा या लोकांनी गुरूंचा शोध घेऊन देवाला साकडे घालावयास लावीत. पुजाऱ्यांना खात्री होती की गुरुदत्तांचे स्वामीरायांवर खास प्रेम आहे. स्वामींचे हसे ते कधीच होऊ देणार नाहीत. देवाची करुणा भाकावी, देवाचा कोप शांत व्हावा म्हणून पुजारी महाराजांना विनंती करीत. पुजाऱ्यांवरही महाराजांचे प्रेम होते, तरी महाराज दत्ताज्ञेबाहेर वागत नसत. महाराज त्यांना म्हणाले, मी उत्तरेकडे जाण्याचे ठरवले आहे, त्यामुळे यावेळेस वाडीस येणे शक्य नाही. असे महाराज म्हणाल्याने वाडीची मंडळी दुःखी होती. त्यांनी युक्तीने महाराजांचे वाडीस येऊ हे वचन घेण्याचे ठरवले व पंक्तीत जेवणावरच सत्याग्रह केला की येण्याचे वचन द्या, नाहीतर वाट फुटेल तेथे आम्ही जाऊ. तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, पंगत खोळंबली आहे, वाडीस येणे न येणे माझ्या हातात नाही, देवाच्या आज्ञेबाहेर मी नाही, त्यामुळे भलताच आग्रह धरू नका, माझी विनंती आहे. तरीही वाडीकरांनी हट्ट सोडला नाही. पंगत खोळंबून राहिली. शेवटी महाराज समाधी लावून बसले आणि दत्ताला प्रार्थना केली की माझी मती काही चालत नाही, तुमच्या आज्ञेचा भंग करून मी जाऊ शकत नाही. दत्तात्रयांचे मनही या वाडीकरांच्या हट्टाने द्रवले व त्यांनी अनुमती दिली. तशी पुजाऱ्यांना आनंद झाला व त्यांनी प्रसादाचे जेवण घेतले. महाराजांनीही सर्वांसमवेत भिक्षा केली. दत्तगुरूंनी जरी अनुमती दिली असली तरी वाडीला चाललेल्या पुजाऱ्यांच्या वर्तनाने दत्तगुरू क्रोधितच झालेले होते. त्याच दिवशी मुरलीधर मंदिरात भाष्यपाठ चालला असता देहभान हरपून महाराजांची समाधी लागली आणि त्या अवस्थेत त्यांची मुद्रा अग्निसमान लाल होऊन उग्र झाली व मुखातून शब्दांच्या सरीवर सरी बाहेर पडू लागल्या. वाडीला कशाला जाता घेऊन, काय भले झाले, अनेक वेळेला येऊन घेतलात का फायदा करून, कोठे घेतलेत गुरूंशी जाणून, आता काय करणार, येथून स्वामींना नेणार, वाडीला गेल्यावर बाजार मांडणार आहात काय? हे देवाचे उद्गार ऐकून पुजारी घाबरून थरथर कापू लागले. लाचार होऊन एकमेकांकडे पाहू लागले. त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. स्वामींचा पाठही त्यावेळी थांबला. याच चातुर्मासाच्या काळात पवनीस 30-40 दिवसांचा यज्ञही चालू होता. यज्ञाची सारी जबाबदारी सीताराम बुवा पार पाडत होते. सीताराम बुवा ही सिद्ध ब्रह्मचारी होते. त्यांना सिद्धी प्राप्त झाल्या होत्या. रानात ते तांब्याच्या सळया घेऊन गेले आणि तांब्याचे सोने करून 3 दिवसांनी परतले. पवनीस जो यज्ञ चालू होता त्यासाठी अफाट खर्च होत होता. अनेक शास्त्री, पुराणिक, याज्ञिक, पंडित येथे आलेले होते. सर्वांना दक्षिणा, वस्त्रप्रावरणे दिली जात होती. सुवासिनींच्या ओट्या भरल्या जात होत्या. सीतारामबुवा अतिशय अनासक्त होते. कोणत्याही वस्तूचा संग्रह ते करीत नसत. ते ब्रह्मचर्य सिद्ध महापुरुष होते.
आणि त्यामुळेच ते तांब्याचे सोने करू शकत. त्यासाठी काही झाडपाला वनस्पतींची मदत घेत. त्यांचे एक गुरुबंधू शिप्रीकर यांनी सीतारामबुवांना विचारले की तुम्हालाही जी विद्या अवगत आहे ती आम्हाला शिकवाल का? त्यावर बुवा त्यांना नकार देऊन म्हणाले, तुम्हाला हटयोग समाधी लागते हे आम्हाला माहीत आहे. तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला राजयोग समाधी अवगत करून देतो, पण ही विद्या मागू नका, कारण धनलोभ हा घातक असतो. स्वामीरायांचा पवनीस 6 महिने मुक्काम झाला. गुळवणी महाराजही येथे आलेले होते. या काळात सीताराम बुवांना खूप मेहनत घ्यावी लागली. टिल्लूराम वाणी रोज सामानाचा पुरवठा करत असे. सीताराम बुवा दुसऱ्या दिवशीची यादी देत असत व आदल्या दिवशीचा हिशोब चुकता करत असत. या 6 महिन्यात वाण्यानेही नेकीने वागून गुरुकृपेने नफा कमवून घरादाराला सुखी केले. सीतारामबुवांचे गुरुप्रेम, बंधुप्रेम काय वर्णावे. सद्गुरूंवर दृष्टी ठेवून त्यांच्या सेवेत सदैव तत्पर राहून न्यून येऊ देत नसत. जयपूर येथे एकदा एक भक्त अत्यंत प्रेमाने भजन करीत असता स्वामी त्यात रंगून गेले. विविध रागरागिण्या, पदे, अभंग तो गात होता. स्वामींनी त्याला झंपा म्हणाव्यास सांगितली, परंतु कुणालाच ती नीट गाता आली नाही. महाराज भागूबाईला म्हणाले, त्याला जाऊन सांगा आणि त्वरित घेऊन या. त्याला म्हणजे सीतारामबुवांना. हे कळताच सर्वांनी त्यांना बोलवून आणले. बंधुराजांनी बोलवले आहे हे कळताच सीतारामबुवा हातचे काम सोडून लगबगीने आले व नमस्कार करून गुरुरायांच्या जवळ बसले. स्वामींनी झंपा म्हणावयास सांगताच बरे असे म्हणून बुवा स्वतः तबला वाजवून झंपा म्हणावयास सुरुवात केली. नरा दत्तगुरु हे परब्रह्म आहे, उदो देवी तुझा उदो, ही दोन स्वामींनीच रचलेली पदे मधुर स्वरात गाऊन त्यांनी महाराजांना संतोषवले. सीताराम बुवांनी बालपणीच गायनाचा अभ्यास केलेला होता. त्यांचा आवाज अत्यंत गोड, मृदुल असा होता. जणू स्वरास्वरामधून अमृत बरसावे तसा त्यांच्या सुमधुर आवाजाने महाराजांची ब्रह्मानंदी टाळी लागे. सर्वजण सीताराम बुवांची स्तुती करायला लागले की महाराजांना प्रेमाचे भरते येई. त्यांच्या मुखावर कोमल भाव उमटत. महाराजांच्या सांगण्यानुसार सीताराम बुवांनी पद गायले. भागुबाई वाशिमकर या महाराजांच्या भक्त होत्या. त्यांची भक्ती सात्विक होती. महाराजांवर त्यांची निष्ठा होती. मनात एकच तळमळ होती की महाराजांचे शिष्यत्व मिळावे आणि जीवन कृतार्थ व्हावे. स्वामीरायांना शरण जाऊन त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की मला मंत्रोपदेश देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त करावे, उद्धारावे, माझ्या जीवाचे सोने करावे, असे म्हणून त्या हात जोडून उभ्या राहिल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. शरीराला कंप सुटला होता. स्वामीरायांना त्या अनन्य भावे शरण आल्या होत्या.
त्यांचा हा भाव पाहून स्वामींचे मनही हेलावून गेले. एक दिवस शुभ मुहूर्त पाहून स्वामींनी त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना मंत्रोपदेश दिला. नुसती मंत्रदीक्षा देऊन स्वामींचे समाधान झाले नाही की काय, म्हणून स्वामींना वाटले त्यांना चांदीच्या पादुका पूजेस द्याव्या. पण चांदीच्या पादुका उपलब्ध नव्हत्या. सीतारामबुवा त्यावेळी सोहळ्यात संध्योपासना करत होते. त्यांना महाराज म्हणाले, यांना पूजेसाठी चांदीच्या पादुका द्यायच्या आहेत, त्याची व्यवस्था करावी. सीताराम महाराज तसेच जप सोडून सोहळ्यात आसनावरून उठले व उघडे बोडके आहेत तसेच बाजारात गेले व पादुका विकत घेऊन महाराजांना आणून दिल्या. सीताराम बुवांच्याही गुरुनिष्ठेचा कस लागला होता. संध्योपासना सोडून गुरु आज्ञेचे त्यांनी पालन केले. सीताराम बुवांनी धावपळ करून पादुका आणून दिल्या हे पाहून महाराजांना निर्मळ हसू आले. त्या पादुकांवर आपले अंगठे ठेवून सर्व शक्ती त्यात सामावून त्या आत्मस्वरूपी पादुका प्रसाद म्हणून त्यांनी भागुबाईला दिल्या. भागुबाई धन्य झाली. तिच्या मनातील पादुकांची इच्छाही पूर्ण झाली. त्या पादुका त्यांनी मस्तकी धारण करताच भावविभोर होऊन त्यांना दिव्यावस्था प्राप्त झाली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.